नमस्कार, मी सचिन गाडवे पाटील, राहणार जानेफळ, तालुका जाफराबाद, जिल्हा जालना. अ, शेतकरी बंधूंनो, दोन हजार चोवीसमध्ये जर आपण बघितलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगाव, बुलढाणा जिल्ह्यामध्ये मका, सोयाबीन आणि कपाशी हे तीन प्रामुख्याने पिकं घेतली जातात. यामध्ये मागच्या वर्षी मका हे पीक शेत सर्व शेतकऱ्यांना फायदेशीर राहिलं, कारण उत्पन्न जास्त आलं, भावही चांगला होता. तर भाव का बरं चांगला होता? तर आंतरराष्ट्रीय स्तरावरची मागणी, इथेनॉल असेल, या मागणी वाढली, पुरवठा कमी पडला म्हणून भाव वाढला आणि येणारे चार पाच वर्षसुद्धा चांगला भाव राहील अशी अपेक्षा आहे. तर अशा कंडिशनमध्ये सर्व शेतकऱ्यांना एकच प्रश्न आहे की मका वाणाची निवड कोणत्या करावी दोन हजार पंचवीस खरीपसाठी? तर मार्केटमध्ये आज शेकडो बियाणं आपल्याला उपलब्ध आहे वेगळ्या वेगळ्या कंपनीचं, परंतु आपण अशा वाणाची निवड करणार आहोत की जे पन्नास वर्षापेक्षा जास्त कालावधीचा अनुभव लोकांचा आहे. मका लागवड करत असताना दोन गोष्टी महत्त्वाच्या आहे की जमिनीचा प्रकार, भारी जमीन, हलकी मध्यम स्वरूपाची जमीन. तर आपण पहिलं बघू भारी जमीन आणि उच्च व्यवस्थापन. या कंडिशनमध्ये आपल्याला पायनीर कंपनीचं पस्तीस चोवीस हे वाणाची निवड करायची आहे, कारण की त्याचं वैशिष्ट्य असं आहे की नंबर एक, मिट्टी लेंडूर अतिशय बारीक आहे, त्यामुळे दाण्याचा उतारा हा आपल्याला जास्त बघायला भेटतो. नंबर दोन, कुठल्याही वाणाचं बघितलं तर चौदा ते सोळा लाईन दाण्याच्या असतात, या वाणाला अठरा ते बावीस लाईनी आपल्याला बघायला भेटतात. नंबर तीन की मुळांचा जाराव जास्त असल्यामुळे हे वाण पडत नाही. आणि सर्वात चौथं आणि सर्वात गाजलेलं वैशिष्ट्य म्हणजे शेतकऱ्याच्या अनुभवानुसार याला दोन कंच लागण्याची क्षमता जास्त असल्यामुळं चार ते पाच क्विंटल उत्पन्न आपलं त्या ठिकाणी आरामशीर वाढतं. तर या सगळ्या गोष्टी बघितल्या तर इतर कुठल्याही वाणापेक्षा पायोनियर पस्तीस चोवीस हे वाण अतिशय दर्जेदार आणि जास्त सर्वात जास्त उत्पन्न देणारं आहे, म्हणून त्याला महाराष्ट्राने डोक्यावर घेतलं. नंबर दोन, हलकी आणि मध्यम स्वरूपाची जर जमीन असेल, त्या टाईपचं वे व्यवस्थापन असेल तर या ठिकाणी आपण कमी कालावधीत सर्वाधिक उत्पन्न देणारं वाण म्हणून फेमस झालेलं पायोनियर पी ते पी तेहतीस शून्य दोन या वाणाची निवड करावी. त्याचं वैशिष्ट्य असं आहे की ते कमी कालावधीत येतं इतर वाणाच्या तुलनेमध्ये. नंबर दोन, लेंडूर अतिशय बारीक आहे, दाण्याचा उतारा जास्त आहे. नंबर तीन की मुळाचा जारवा जास्त असल्यामुळे ते पडत नाही. आणि नंबर चार, ते कुठल्याही परिस्थिती सो सोबत अनुकूल आहे या- येण्यासाठी, त्यामुळं ते कुठल्याही परिस्थितीत चांगल्या पद्धतीने येतं. दोन्ही वाणात जर आपण बघितलं तर चाळीसपेक्षा जास्त क्विंटल उत्पादन घेणारे शेतकरी आपल्याला बरेच त्या- त्यांचा अनुभव आहे, म्हणून तुम्हाला हे वाण मी सुचवतो आहे. तर आपल्या जमिनीनुसार, जमिनीच्या प्रकारानुसार या दोन्ही वाणाची निवड आपण पस्तीस चोवीस कुठं करावं, तेहतीस शून्य दोन कुठं करावं ठरवावं आणि आपल्याला दोन हजार पंचवीस खरीप हंगामासाठी शुभेच्छा. धन्यवाद.